राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी बातमी समोर येत आहे. एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत असणाऱ्या माता भगिनींसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होईल याची तारीख सुद्धा आलेली आहे. असं म्हटलं जात होतं की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर एप्रिलचा हप्ता मिळेल, पण काही कारणास्तव तसं होऊ शकलं नाही. आता एप्रिलच्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. शासनाने महिलांचे निकष तपासणी केल्याने लाडक्या बहिणींची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. तर याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे कमेंट करून नक्की सांगा. तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहून घ्या, लाडकी बहीण योजनेचा हप्ता खात्यात कधी जमा होईल याविषयी एक मोठी अपडेट समोर येत आहे. राज्यातल्या लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट होती. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून लागू केली होती. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुतीनं आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेत ज्या महिला पात्र ठरल्या होत्या त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने निकषही लावले आहे. या योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर आता अर्जाची पडताळणी केली जात आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाचा विषय म्हणजे एक निकष, आता अजून एक निकष तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिली होती की आता या योजनेत काहीतरी सुधारणा करण्याची गरज आहे, काही नवीन निकष लावण्याची गरज आहे. तर आता तुम्हाला तुमच्या कुटुंबात, तुमच्या घरात अपत्य 2 असले पाहिजे, 2च अपत्य असले पाहिजे. 2च्या वर जर अपत्य असेल तर तुम्हाला आता या लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. अजूनपर्यंत निकष लावला नाही, पण लवकरच सरकार हा निकष लावण्याच्या तयारीत आहे. तर अर्जाची पडताळणी अजून सुरू आहे. याबाबत महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी एक पोस्ट करत म्हटले होते की 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी लागू आहे ही योजना. त्यामुळे 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या महिलांचा लाभ दर महिन्याला बंद होत आहे.
तर पाहून घ्या, ज्यावेळेस गेल्या वर्षी महिलांनी अर्ज केले अशा महिलांचे वय 64 वर्ष होते. आता त्या महिलांचे वय 65 वर्ष पूर्ण झाले असेल तर त्या महिलांचा लाभ सरकार बंद करण्याच्या तयारीत आहे आणि काही महिलांचा लाभ बंद सुद्धा केला आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांची संख्या नियमितपणे बदलत असते. सध्या सुमारे 1,20,000 महिलांनी वयोमर्यादा ओलांडल्यामुळे त्या योजनेतून बाद झाल्या आहे. तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे की आतापर्यंत 1,20,000 महिला फक्त वयोमर्यादा ओलांडल्यामुळे त्यांना या योजनेतून बाद केले आहे. अशा एकूण 60 लाख महिला कुठल्या ना कुठल्या निकषात न बसल्यामुळे त्यांना या योजनेतून बाद करण्यात आले आहे. त्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. ज्या महिलांच्या घरी ट्रॅक्टर सोडून दुसरे चारचाकी वाहन असेल अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. ज्या महिलांना, ज्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेतून बाद करण्याचं काम सरकारने केलं आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत निष्काळजी झाले असं समजायचं नाही. निकष तपासणी अजून सुरूच आहे. आतापर्यंत ऑनलाईन निकष तपासले, आता ऑफलाईन तुमच्या घरी येऊन ग्राउंड स्तरावर येऊन अंगणवाडी सेविका तुमच्या निकषाची तपासणी करणार आहे. याची माहिती मागच दिलेली होती. त्यामुळे तुमचे निकष अजून पूर्णपणे तपासले नाही. तुम्हाला जर मागच्या महिन्याचे पैसे आले असेल आणि तुम्ही जर आता या विश्वासावर असेल की याच्या समोरचे हप्ते आपल्याला मिळेल, आपले निकष तपासले असेल तर तुम्ही चुकीचे आहात. तुमचे निकष अजून तपासणे सुरूच आहे आणि यानंतर सुद्धा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचे 1000 रुपये मिळत असेल अशा महिलांचा लाभ बंद होणार नाही, पण त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये मिळणार, म्हणजेच त्यांना 1500 रुपयाची भरपाई करून देणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर पाहून घ्यायच्या समोर वाचून घेऊ आपण. त्याचप्रमाणे विवाहानंतर इतर राज्यात स्थायिक झालेल्या महिलांचीही योजनेअंतर्गत विचार केला जात नाही. आता गेल्या वर्षी ज्या महिलांचे लग्न झाले असेल आणि त्या महिला जर इतर कुठल्या राज्यात गेल्या असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. राज्यातील जवळपास 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला आहे. आता हे 2.5 कोटी महिला कोण, तर अर्ज करते वेळेस 2.5 कोटी महिला होत्या. आतापर्यंत त्याच्यातल्या 60 लाख महिला या योजनेतून वगळण्यात आल्या आहे आणि फक्त 1 कोटी 40 लाख महिलाच पात्र आहेत आणि जे बाकीचे अर्ज आहेत त्याचे निकष अजून तपासणी सुरू आहे. तर या योजनेसाठी अर्ज केलेल्या एकूण महिलांपैकी जवळपास 11 लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. आता सर्वात मोठी बातमी एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार याविषयी आहे, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. आता सर्वात मोठी बातमी आहे की एप्रिलचा हप्ता तुमचा कधी जमा होईल. लाडक्या बहिणी एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर पाहून घ्या, अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता एप्रिल महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळणार आहे. महिन्याच्या शेवटी लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थी महिलांची संख्या घटणार की वाढणार असा सवाल उपस्थित होत आहे, कारण बऱ्याच महिलांची संख्या कमी झालेली आहे आणि त्यानंतर आता ज्या महिला 21 वर्षाच्या पूर्ण झाल्या असतील तर अशा महिलांना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माहिती दिली होती की त्यांना सुद्धा या योजनेत घेण्याविषयी आम्ही विचार करत आहोत. तर आता निकष तपासल्यामुळे काही महिला बाद होतील, तर 21 वर्ष पूर्ण झालेल्या महिलांसाठी पुन्हा अर्ज सुरू होऊन ही संख्या पुन्हा वाढणार असल्याची माहिती समोर येत आहे. पण कधी अर्ज चालू होतील याविषयी अजून काही माहिती नाही. जशी माहिती समोर येईल अशी मी व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण मागील हप्त्यात लाभार्थी महिलांची संख्या काही प्रमाणात वाढली होती. यंदा किती लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. आणि अक्षय तृतीया तुम्हाला माहीतच आहे 31 तारखेला आहे. तर या महिन्याच्या शेवटी तुम्हाला पैसे 100% मिळणार, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आणि ज्या महिला खरोखर गरजू असतील आणि खरोखर पात्र असतील, तुम्ही सर्व निकषात जर बसत असाल तर तुम्हाला या योजनेतून कुणीही बाद करू शकत नाही. ज्या महिला खरोखर या योजनेत बसत नसतील फक्त अशाच महिलांना या योजनेतून शासन वगळणार आहे. ज्या महिला काही चुकीच्या मार्गाने या योजनेचा लाभ घेतला असेल अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निर्माते माननीय शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब यवतमाळला झालेल्या सभेत त्यांनी माहिती दिली की जोपर्यंत लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे तोपर्यंत लाडकी बहीण ही योजना कुणीही बंद करू शकत नाही. आम्ही एकही लाभार्थी महिलांना योजनेतून वगळणार नाही. फक्त ज्या महिला या योजनेत बसत नसतील अशाच महिलांना या योजनेचा आम्ही लाभ होऊ देणार नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी लहान मोठी सर्व अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेविषयीची अपडेट मिळत राहणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.